नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे यातला सराव संच दोन पॉईंट पाच सोडवत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यातील पहिला जो प्रश्न आहे त्याच्यातली सगळी त्यातली जी तीन उपप्रश्न आहेत ती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक दोनमधील उपप्रश्न बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता ह्यामध्ये बघा दुसरा प्रश्न, खालील समीकरणांसाठी विवेचकाची किंमत काढा. आता इथे त्यांनी आपल्याला समीकरण काय दिले, एक्स वर्ग अधिक सात एक्स वजा एक बरोबर शून्य. मग आता तुम्हाला माहीत आहे की गणित कसं सोडवायचं ते. आधी आपण काय करतो तर हे जे दिलेलं समीकरण आहे त्या समी वर्ग समीकरणाची आपण काय करतो, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य याच्याशी तुलना करून घेतो. मग आपल्याला काय मिळतं तर ए बरोबर एक मिळतो, बी बरोबर सात मिळतं, सी बरोबर एक मिळतो, वजा एक मिळतो. मग आता विवेचक काय आहे तर ते तुम्ही शिकलेला आहात. विवेचक कशाला म्हणतात ते, विवेचक आहे इथे डेल्टा. मग डेल्टा म्हणजे काय आहे तर बी वर्ग वजा चार ए सी. मग आता काय करायचं आहे आपल्याला की या बी बी वर्ग वजा चार ए सीमध्ये ह्या ज्या आपल्याला तुलना करून आलेल्या ज्या किमती आहेत ए बी आणि सीच्या त्या यामध्ये लिहायच्या आहेत आणि हे गणित सोडवायचं आहे. मग काय लिहायचं आता बी काय आलेलं आहे आपला सात, मग सात बी वर्ग आहे म्हणून इथे सातचा वर्ग वजा चार गुणिले एची किंमत आहे एक आणि सीची किंमत आहे वजा एक. मग आता इथे या लिहिल्यानंतर इथे आपल्याला काय दिसते, सातचा वर्ग किती एकोणपन्नास वजा कंसामध्ये चार, का तर चार गुणिले एक म्हणजे चार, परत चार गुणिले एक म्हणजे चार आणि इथे हे वजाचं चिन्ह तसंच. पण आता इथे कंसाच्या बाहेर पण वजा आहे, कंसाच्या आतमध्ये पण वजा आहे, म्हणून इथे किती आले एकोणपन्नास अधिक चार, हे वजाचे अधिक चार झाले. एकोणपन्नास अधिक चार किती येतात त्रेपन्न, म्हणून विवेचक म्हणजे डेल्टा आपल्याला किती मिळालेला आहे त्रेपन्न. आता इथे दुसरं समीकरण बघा, दोन वाय वर्ग वजा पाच वाय अधिक दहा बरोबर शून्य. मग आता ही हे समीकरण आपल्याला त्याच पद्धतीने सोडवायचं आहे जसं आधी सोडवलेलं आहे. मग या समीकरणाची तुलना काय करायची, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करून घ्यायची. मग आपल्याला काय मिळतात, ए बरोबर दोन मिळतात, बी बरोबर वजा पाच मिळतात, सी बरोबर दहा मिळतात. मग आता विवेचक म्हणजे डेल्टा, डेल्टा किती आहे बी वर्ग वजा चार ए सी. मग त्या किमती इथे लिहून घ्यायच्या, म्हणून वजा पाचचा वर्ग कौ वजा चार गुणिले दोन गुणिले दहा, म्हणून पाचचा वर्ग पंचवीस वजा या सगळ्यांचा गुणाकार चार गुणिले दोन गुणिले आठचा गुणाकार किती, दहाचा गुणाकार किती येतो ऐंशी. मग ह्या वजा ऐंशीमधनं हे पंचवीस गेल्यावरती आपल्याला उत्तर मिळतं वजा पंचावन्न, म्हणजेच आपला विवेचक म्हणजेच डेल्टा किती आला वजा पंचावन्न आला.
आता हे समीकरण नंबर तीन, वर्गमुळात दोन एक्सचा वर्ग अधिक चार अधिक दोन वर्गमुळात दोन बरोबर शून्य. आता याची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करून घेतली. ए बरोबर वर्गमुळात दोन, बी बरोबर चार, सी बरोबर दोन वर्गमुळात दोन. आता इथे विवेचक काढायचं आहे आपल्याला. डेल्टा बरोबर बी वर्ग वजा चार ए सी, किमती लिहून घ्यायच्या. चार वर्ग वजा चार गुणिले वर्गमुळात दोन गुणिले दोन वर्गमुळात दोन, चाराचा वर्ग सोळा. आता इथे कसा गुणाकार होणार? चार गुणिले हे दोन म्हणजे चार दुने आठ आणि वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोनचा गुणाकार येतो दोन, म्हणजे आठ दुने सोळा. म्हणून सोळा वजा सोळा म्हणजे डेल्टा, उत्तर किती येतं? शून्य. म्हणजेच आपल्याला विवेचकाची किंमत किती मिळालेली आहे? डेल्टा बरोबर शून्य.